हो का मैत्रिणींनो, आपली देवपूजा आजची. आणि देवपूजा आहे. आजी गेली तुळजापूरला, इथलं ताट नेलंय भेटवायला, परडी नेली असते. देव पाड दिसतोय सोना सोना, आणि देव पण दिसतात सोना सोना. परडीनं छान वाटायचं. तर आम्हाला सवय झाली ना परडी बघायची. कसं देवघर इथं दिसतंय सोनं सोनंच. आपलं ताट कुठे आहे दादा?
नेलं तुळजापूरला.
तू काय करतोय इथं? पप्पांना खायला काय आणलंय तुला आज? हं? पप्पांना खायला काय आणलंय शिवला आमच्या माहिती का? किटकॅट आणली शिवनी. आता काय करतोय दीदी, इथं एकच भाकरी करायची आज, चपात्या आहेत शिल्लक आणि जेवायला पण कोण नाही. शिवची आजी गेली, आजी गेली तुळजापूरला.
पाणी.
हा देते. शिवची आजी गेली तुळजापूरला आणि शिवचे पप्पा गेले जेवायला.
मम्मी, गॅस चालू कर ग तेवढा.
हे बघा मैत्रिणींनो, दीदीचा कसा आमच्या स्वयंपाक चालाय. आज करायची एकच भाकरी आणि हा बस, कारण 2-3 चपात्या आहेत, एकच भाकरी करायची, त्यामुळं आज काही उशीर पण
ह्याची एक एवढी करू का एक?
मित्रांनो, मी आजारी पडलाय.
झाला. आमची गाय पण आजारी, तिला सलाईन वगैरे
मैत्रिणींनो,
मम्मी, मी
लावली.
काय म्हणू नका बरं का माझ्या भाकरीला, मला नाही करता येत.
आजारी पडलाय, मला बोलायला येत नाही.
प्रयत्न चाललाय.
मग दीदी म्हणली मी करते एकच भाकरी करायची आज.
मी आजारी पडलाय, मला बोलायला येत नाही.
आजी काय होतंय?
आजारी पडला, मला बोलायला येत नाही.
शिवच्या सुजल्या टॉन्सिलच्या गाठी. शिव खातोय काय बघा मैत्रिणी, असलं खातो त्यामुळे त्याला येतंय सारखं दुखणं. काय होतंय? दुखणं येतंय. टॉन्सिलच्या गाठी सुजल्यात आणि किटकॅट खातोय. आणि दिदी चालल्या तिकडं भाकरी एकच करायची आज भाकरी. शिवची आजी गेली तुळजापूरला, पप्पा गेल्या जागरण, त्यामुळे जेवायला आहे आम्ही शिवून दिदी. आणि मग दिदीला आत्ताशी भाकरी कुठे येत्यात, पण आमच्या दिदीला चपात्याच येत नाहीत. बाकीच्यांना चपात्या येतात पण भाकरी येत नाही. दिदीला भाकरी येत्यात, चपात्या येत नाही. शिवराचं चाललंय तर खायचं काम. ताप आलाय आमच्या शिवराजला. काय एकदा मागं लागलं कोणतंही मागच लागतं. शिव आजारी पडला, शिवला त्वचेच्या डॉक्टरकडे नेला. मग परत न शिवच्या आधी एक कालवड आजारी पडलेलं बारकं, ती नीट केलं. मग शिव आजारी पडला, शिवला नीट केलं, मग मोठं कालवड आजारी पडलं. आज त्याला दोनदा सलाईन लावली. मग आता टेम्परेचर जास्त आहे ना, त्यामुळं गाय आजारी पडत्यात.
त्यामुळे सगळ्यांच्याच गाय आजारी पडतात असं.
डॉक्टर पण म्हणले सगळ्यांच्याच गाय आजारी पडत्यात, त्यामुळं काय आता सगळ्या उष्णता जास्त आहे ना, पत्र्याच्या थकीत गायांना होतोय त्रास. आणि शिव का कसं करतोय.
मैत्रिणीनं काय म्हणू नका, आपली भाकरी कशी पण झाली तरी.
हा का आता दीदी भाकरी करते. मला पण आलाय कंटाळा. धारी काढली दीदीनं, मीच दुधी घातलं आणि आता म्हणलं हे करावं. दीदी पीठ टाकी अगं त्याच्या खाली अजून.
म्हणूनच उचललं, मग काय करू, काढा.
पोरींना शिकवायचं म्हणलं ना मग लय वेळ लागतो, पण जाऊ दे मरू दे, आज एकच करायचे म्हणून म्हणलं घालू द्या, काय राडा घातला तर घातला तिला.
गेला येत नाही.
गिळा येत नाही. किटकॅट गिळता येते का? मग आता आता झालं जायचं झालं. डॉक्टर म्हणले होईल नीट, कारण रक्तही चेक केलंय तिचं. आता शिवचं, आता शिवला परत नरड टॉन्सिलचं नरड दुखायला लागले, म्हणतोय मला गिळायचे ना. मग आता शिवचं परत. आता आजी गेली 5 वाजता, आजीला पोचायलाच वाजते 10-11. शिवच्या अंकलची, मावस अंकलची गाडी पुण्याहून आलती, त्यामध्ये बसून आजीला नेलं आहे ना शिव. आणि आजी गेली तुळजापूरला. मग आजी गेल्यामुळे शिवला रडायचं. शिव म्हणत होता आजी तू घरी राहा, मी मम्मी जातो, म्हणजे मला जायचंय म्हणत होता का नाही?
म्हणजे आपण तवा गेलो होतो ना सरोवर तवा.
हा तेव्हा गेलतो, त्यामुळे शिव म्हणतोय आजी तूच घरी राहा, मला जायचं. का इकडे दीदीच्या अशा भाकरी बघू आपण. माझंच बोट दिसलं तुम्हाला बरं का मैत्रिणींनो मोबाईलच्या, मला व्हिडिओ पण नाही नीट काढता येत. दीदीला येतं काढता पण येतो, टाकता एडिट करता पण, मला काहीच येत नाही ह्यातलं.
आता मम्मीला शिकवायला लागल ना.
हा ना, आता दीदी 9वीला गेली, दीदीला 83% मार्क पडली. जाऊ दे मरू दे काय, आता खेड्यातल्या पोरांना कसं असतं, काम पण असतं जास्त, त्यामुळं शाळेत एवढं काही लक्ष देता येत नाही. देता येतं पण घरी आल्या ह्याचं असतं तिच्या मागं, तो सारखा पळतो.
नाही तरी ना.
खायला देतोय का बाकी दीदीला? नाही दिल्या. 4 किटकॅट 10-10 वाल्या शिवून एकट्यानेच खाल्ली आहे का नाही? आता जेवणार पण नाही, उपाशी झोपवली. एकतर लागलेला पप्पांच्या मागं. कशाला पप्पांच्या मागं जायचं होतं, कुठं जायचं होतं?
मटण खायला.
मटण खातो का तू?
बास का मम्मी?
जागरणाच्या बकऱ्याचं मटण आहे तिकडं, बकरी असते आणि 2 तरी. आणि शिव म्हणतोय जायचंय. आता जायचं काय नाही, पण शिव मटणच खात नाही. खातो का रे शिव तो मटण? नाही खात. आणि शिवला थोडासा ताप पण आलाय. सकाळच्या चपात्या आहेत शिल्लक, फुल गॅस तर. आणि दीदीनं का मैत्रिणीनं कशी मोठी भाकरी केली, आपण जवळून बघू. दीदीची भाकरी एकच नंबर. मी तरी करूनच देत नाही, मला लय कंटाळा येतो भांडी पसारा राडा. पण सगळे मला म्हणतात तिला यायचं कधी तुला भांडी पसारा राडा वाटतो तर.
कसं यायचंय आतमध्ये वरून?
राहू दे, पाणी लाव तसंच, तापू दे तवा जरा.
तापलाय, लय उशीर झालं चालू केलं.
लाव पा सगळीकडं पाणी.
पाणी करून येतो.
हा जा जार मधलं पाणी घे वरच्या.
त्या दिवशी काय झालं, आमच्या इकडची सगळी बारडाला गेली आणि आजी भाकरी करत होती. म्हणलं मला भाकरी, मग भाकरीच करता याय नाही लय दिवसानं.
लय दिवसांना दीदी अहो मोठ्या अशा चांगल्या तवा भरून भाकरी करते पातळ, पण मी नाही करून देत.
साईडला गेली पण
की 4 3-4 कराव्या लागल्या ना मग भाकरी बरोबर ही नाही व्हायच्या.
पाणी नाही अजून येईल.
उलता येईल का आता? मी उलतो का? इकडचं काढून टाक ना उलात नाही ना, पुरींना नाही एवढं जमणार लगेच. तिनं टाकली ना अशी भाकरी, त्यामुळं.
गाव
गावलं का तुला पाणी? ग्लास कुठं ठेवला? मग आत्ता पाणी देऊनच चालते का नाही तुला? ग्लास कुठं ठेवला तू? रे शिव,
पाणी.
कडाची कापून टाक ना भाकरी तव्यावर बाहेर आली ती. उलात कापायची बरोबर निघते गोल.
कसं तरी दिसत.
मग जाऊ दे आता काय करते, मोठी झाली तिच्याकडून आणि पडली एका साईडला थोडीशी.
या सगळं
आणि हो का ह्यांचं झाली गाडी खेळ चालू, ह्यांचा असंच गाडी खेळ असतो.
आपले भाकरी आता.
हो का, आता दीदीनं भाकरी पण उलातली स्वतःच्या स्वतः, मी तर मोबाईलच धरून बसली. आता ते भांडी तशीच राहू दे, आपल्याला भांडीच घासायची काही नाही.
आम्हाला मैत्रिणी पाणीच नाही सुटलं.
आणि रात्री पाणी नाही सुटले एक दिवस तर लई फजिती होती, गायांना पण दिवसभर गरम होतं, त्यामुळं लई त्रास होतो, त्यामुळं सारखं पाणी मारावं लागतं पत्र्याच्या धगीनं.
ह्याची धग असते ना पत्र्याची
ते आमच्या गोट्याला पण नेट बांधली ना सगळीकडून, त्यामुळं आतमध्ये जास्त वारच खेळत राहत नाही. बघू आता उद्या म्हणले शिवचं पप्पा घरी असले तर फॅनच जोडणार आहे गायांना गोट्यात, दिवसभर तरी लावायचा, निदान पत्र्याची धग तरी कमी होईल.
आणि वरण पत्रा.
आमच्या इथं वडा असल्यामुळं जवळ मच्छर पण जास्त आहेत ना. आणि आता शिवराजचा खेळ कसा चाललाय, असाच असतो खेळ.
मम्मी, पप्पा जाणार नाही का? पप्पा सुट्टी का जाणार नाही काय मला?
कुठं पप्पांना काय माहित, आता उद्या काम नसलं तर घरीच राहते. आणि ठेवते तर दीदी भांडी जेवल्या एकदाच घासता येते. आता जेवायला आज काय बनवायचंय?
पाणी पण नाही आपल्याला.
अंड्याची पोळी. शिव खाणार का अंड्याची पोळी? त्याला तसलं नाही आवडत, त्याला लागते भेंडी. आणि काय लागतं अजून र? काय काय आवडतं तुला सांग रे शिव?
पोहे, भेंडी.
भेंडी आणि पोहे आवडतात शिवला. दीदीचं काय नसतं, आपलं काय असेल ते लेकरू खातं, काम करतं शहाण्या माणसाने. आता उलटे दीदी शाळा भरल्यावर माझीच लई फजिती होईल. आणि सकाळचं उठून पटपट आवरावं लागेल. आता कसं पावसाला सुरुवात झाली आमच्या इकडं, रात्री पण लई पाऊस आलता मैत्रिणीनं, 9ला जे पाऊस चालू झालता, 11 10-11 वाजेपर्यंत वारं आणि पाऊस जामच.
आता हे करू का तिला साईडला घेऊ?
आणि तसं ते सांग. आणि शिवला आज काय करायचं? भेंडी करायची का शिव तुला, का नको?
आणतो का?
हा, अंड्याची भाजी पोळी खा ना.
आणू नको, नको, मला भेंडी खायची आहे.
थोडीशी साईडनं जाड झाली तरी एवढी नाही जमली मला.
मी भेंडी आणतो.
आणा मग आता एकटाच खायला शिव भेंडी आणि आम्हाला अंड्याच्या पोळ्या करणारे, कारण अंडे पण सापडलेली तशीच आहे ती. आता आजी उद्या संध्याकाळी येईल, शिवचे पप्पा कामाला गेले तर येताना घेऊन येतील. त्यांच्या शिवच्या मावस भावाचं मावशीचं घर गाव आहे ना कारखेल.
फुलाच घालवला, फुलाच घालवला, फुलाच घालवला.
काय अरे शेवग्याची शेंग घेऊन आलाय, तुला भेंडी आणि शेवग्याची शेंग खाला ना. बघा शिवची गंमत, लई भेंडी आवडते बरं का त्याला मैत्रिणीनं. त्याला भेंडी केली ना काहीच लागत नाही. त्याला भेंडी करायची आणि दीदीला मला अंड्याची पोळी करू, कारण 10-12 अंडी पण साठले ती ना आता खायला. आजी उद्या येते का काय?
2-3 अंड्याची करायची.
हा ना, बस होईल आपल्याला तेवढीच. जेवाय पण एवढी भूक नाही, करमत पण नाही आजी नसल्या आम्हाला. आजी सवय आहे ना, ते आजी गेली आज दूर गावाला.
तिथं पाणी नाही ना लावलं मी खाली होती म्हणून.
आजीला बरं वाटलं जाताना, पण आम्हाला करमाना. गावली भेंडी शिवची.
मग काय तसंच असतं.
शिव काय गावलं?
आणि इकडे मी करते.
थांब ठेव खाली, आपण भेंडी करू आणि अंड्याची पोळी करू. आता दीदीला आराम देते, व्हिडिओ संपला की मी करते.
नाही मी करते ना.
तिला लय आवडतं स्वयंपाक करायला, मला नाही आवडत स्वयंपाक करून द्यायला. आज तुझी मज्जा आहे, आज काय खाणार आहे तू?
भेंडी.
भेंडी आणि चपाती. एवढा मोठा झालाय तू भेंडी चपाती खायसारखा? होय. किटकॅट किती खाल्ल्या तू सांग मला.
एक दोन, नाही, एक दोन.
दोन बोट झाली, तीन तीन.
चार खाल्ल्या चार. आणि वाळून कसा गेलाय बघा ना, 1 किलो वजन कमी भरलं शिवचं आहे ना रे. शिवनं वजन आता कशा केलं मैत्रीण माहिती का? दूध घालाय गेलं तर दूध गाडीत काट आहे, त्या काट्यावरच उभं राहिला आणि त्यानं वजन केलं आहे ना रे शिव.
मम्मी पचली का ग गॅसवर मांडा.
वजन किती भरलं? उरफाटे म्हणायचे. शिव वजन किती भरलं तुझं?
5.5 कमी.
5.5 कमी. हो का शिवची शाळा आहे मैत्रिणीनं, तुम्हाला माहिती आहे का?
मी आता आठवीला गेलाय.
गायांचं एक तर नाही दुधाला बाजार आणि दुखणे आल्यावर
मम्मी, मी आता
म्हणलं
लई अक्कल भरून
आठवीला
असं नको
होतं.
गेलाय. मम्मी, मी आता आठवीला गेला.
आठवीला गेलाय. कितीला गेलाय शिव?
आठवीला.
आठवीला. पास झाला का नापास झाला?
नापास.
5.
शिवच्या दिदीचे पण, मोठ्या दिदीचे पण मार्क कळले आज, 75% पडली 12वीला तिला सायन्सनं.
चांगली पडली उलट.
आमच्या शाळेत पण दीदी असते, पोरं पण असते, दीदी पण.
हा ना, चांगली पडली तिला. सानू दिदीला पडली ना आपले 75% 12वीला.
एवढी एवढी पोरं असते, एवढी छोटी छोटी दीदी असत्या.
हा, आमची मोठी दिदी, शिवची मोठी दिदी होती ना 12वीला, आणि त्याच्यापेक्षा मोठी दिदी 14वीला आहे का?
मम्मी, छोटी छोटी दीदी येतात माझ्या शाळेत.
आहे ना. तुझ्या त्या शाळेत छोटी दिदी आहे. तू आता बालवाडीत रोज जाणार आहे ना?
हा.
मग काय म्हणतोय मी आठवीला आहे?
मी आठवीलाच आहे.
कोण सांगितलं तू आठवीला आहे?
मी आठवीला गेला.
ज्यांना जास्त मार्क पडतात त्यांना अजून छाव असते, ज्यांना कमी पडतात त्यांना पण वाटतं जास्त पडावं.
तुम्ही पण या शाळेत, तुम्हाला दाखवतो काय काय आहे.
ज्या वेळेस कळत नाही त्यावेळेस. हा, शिवच्या शाळेत घसरगुंडी, झोका आहे, अजून काय आहे रे?
जो काय आहे? घसरगुंडी.
हा.
अजून ते खेळायचं असं.
हा,
भाकरी नाही जमत एवढी भाजायला
का असं असं खेळायचं.
कसं
असं वर जायचं, खाली यायचं.
नीट दाखव. खाली यायचं, वर जायचं. तू आता जेवत नाही, मग मोठा नाही झाल्यावर तुला कोणच नाही करणार.
तीन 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 आमच्या शाळेत खेळाय एवढं आहे.
तू जेवत नाही त्यामुळे तुला कोणीच करणार नाही आता.
शिकवाय पण मॅडम आहे.
बघा आता दीदीचा छोटासा प्रयत्न कसा झाला.
नाही चांगला झाला.
दीदीच्या शिवच्या मोठ्या दीदीच्या शिवच्या मोठ्या बहिणीला, मोठ्या चुलत्यांच्या छोट्या मुलीला मार्क चांगली पडली, अभिनंदन. सायन्स नव्हते ना, सायन्स नव्हती त्यामुळं चांगली पडली.
कॉंग्रॅच्युलेशन.
टोमॅटो चटणी पण शिल्लक आहे.
चांगली आहे का चपाती?
चपाती आहे ना चांगली, आणि टोमॅटो चटणी पण आहे. मग तुला भेंडी खायची का टोमॅटो चटणी खायची?
दीदी.
भेंडी. भेंडीशिवाय दुसरं येडच नाही मैत्रिणींनो, भेंडी
चपाती चपाती दीदी.
पहिला प्रयत्न लय अवघड असतो.
चपाती आवडते. तर आता दीदीने केली भाकरी मस्त छान कडक कडक केली आहे.
मागणं लय इथून. हा, इथून छान आहे.
आणि दादा सांग रे, व्हिडिओ आवडला असेल तर इकडे हे आहे पुढे येतो.
पप्पा.
व्हिडिओ आवडला असेल तर सांग, उभा राहा.
हो का मैत्रीण, आपली भाकरी.
का मैत्रिणींनो, दीदीची भाकरी बघा अगोदर. हा, व्हिडिओ आवडला असेल तर काय करा.
पप्पा आल्यावर बातम्या छान.
हा, व्हिडिओ आवडला असेल तर बोल ना.
मग हिल्यावर सबस्क्राईब करा.
आणि नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ कसा वाटला आमचा?
नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय करा दोघं पण.
Bye bye.
पागे दादा एक हातानं.
फ्लँकिस दे.
लांब लांब न दिसत नाही, लांब न कर. हां, शिवची पे बघा आता शिव घेतोय बघा. Okay, bye bye.